हिंदू सनातन धर्म की जय, गो माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. हिंदू सनातन धर्म की जय, गो माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. जय पवन हनुमान की जय, बोलो भारत माता की जय, गौ माता की जय, गंगा माता की जय, श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, श्री काशी विश्वनाथ की जय, जय श्री राम, जय श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, गो माता की जय, अखंड हिंदू राष्ट्र की जय. पाकिस्तानच्या बैलाला, जिहादी वृत्तीच्या अतिरेकीला.
पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला.
मध्ये जे धर्मा विचारून जे अतिरेक्याने आपल्या हिंदू धर्मातल्या सत्तावीस जणांना त्यांनी गोळीबार करून मा मारलं, त्यांचा पहिला मी जाहीर निषेध करू. त्याचं कारण आहे वेगळं, एक लक्षात ठेवा, ते मोठं षडयंत्र आहे की बांगला पश्चिम बंगालमध्ये तिथं हिंदू पलायन व्हायला लागलाय. हे शब्द लक्षात ठेवा, तिथून हिंदू पलायन व्हायला लागलाय, तिथं कुठं तर राष्ट्रपती राजवट लागू होईल ही सर्वांना भीती निर्माण झाली होती. कारण की जसं चित्र पूर्ण भारतात निर्माण झालं होतं, महिला कुठंतरी दुसरा वर्ग द्यायचं, त्यासाठी पश्चिम बंगालचं हे इकडं नजर हटवण्यासाठी काश्मीरमध्ये हल्ला केलेला आहे. तिथं सत्तावीस जण जरी मेलेले असतील, पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदू मेलेले आहेत. एक लक्षात ठेवा, हजारो हिंदू मेलेले आहेत, हजारो हिंदूचं पलायन व्हायला लागलंय.
ते सरकारला का जाग येत नाहीये? तिथं त्यांचं लक्ष त्यांनी काढून इकडं काश्मीरकडे, कारण की काश्मीरमध्ये काय झालं तर सगळं जग लक्ष देतंय. म्हणून या गोष्टीसाठी पहिला मी सरकारला सांगतो की तिथं सत्तावीस जण मेले, त्यांची श्रद्धांजली व्हा, त्या अतिरेक्यांना पकडा, त्यांना खलास करा. पण पश्चिम बंगालमध्ये पहिला लक्ष द्या, कारण की तिथं ममता बॅनर्जींनी पूर्ण पश्चिम बंगालला पाकिस्तान करायचं ठरवलंय, इस्लामिक राष्ट्र करायचं ठरवलंय. भविष्यामध्ये ते पश्चिम बंगाल जसं पाकिस्तान झालं तसं पश्चिम बंगाल होऊ शकतं. त्यासाठी मी त्यांना सांगतो की पहिला पश्चिम बंगालकडे लक्ष द्या. आणि ज्या ज्या या ज्या इस्लामिक आतंकवाद्यांनी हे केलंय, मी त्यांना एकच सांगतो, ते पुस्तक कुठं आहे? काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं होतं, जसं संविधान लिहिलं तसं बाबासाहेबांनी थॉट ऑफ पाकिस्तान लिहिलेलं आहे. हे वाचा, सर्वांनी वाचा थॉट ऑफ पाकिस्तान. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे इस्लाम काय, या बाब या महापुरुषांनी लिहून ठेवलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. हेच महाराज हे लिहून ठेवलेलं आहे इस्लाम काय त्याच्यामध्ये आहे. आणि हे कधीच भारताचे होऊ शकणार नाहीत. मी थोडे चढोजोर सांगतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो. पूर्वीपासून त्यांची वृत्ती सोडलेली नाही. त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस ला सांगितले होते की रो के पाकिस्तान लिहिले आहे, अबे हम हस के हिंदुस्तान लेंगे. त्याचा मकसद आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हिंदू राष्ट्र करायचा आहे. पण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे, मावळे जिवंत आहेत. आम्ही त्यांना कधी बी त्यांचं इस्लामिक राष्ट्र होऊ देणार नाही. राहणार तर हिंदू राष्ट्रच होणार, हे लक्षात ठेवा. जय श्रीराम.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.